शेतकरी बांधवांनो नमस्कार. परत एकदा मी तेजस कोल्हे या Lokshivarच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज माझ्यासोबत प्रथमेश घोरपडे आहेत.
नमस्कार.
मित्रांनो, आज थोडासा वेगळ्या विषयावर आपण बोलूया. कारण असं की जुन्या काळात शेतीमध्ये जर तुम्ही बदल पाहिले तर जुन्या काळात आणि आत्ताच्या काळात जे येणाऱ्या समस्या, शेतकऱ्यांचा असा आरोप आहे की कंपनीने बाजारात औषध आणली आणि ती विकावी म्हणून कीड रोग पण आणले, असं शेतकऱ्यांचा एक आरोप आहे.
बरोबर.
आता कंपनीचा प्रतिनिधी म्हणून मी काम करत असतो, पण मी शेतकरी आहे. यातलं तथ्य किती आणि हे घडलं का, तर याच्या मागचं कारण काय? तर मित्रांनो, जर आपण बारकाईने पाहिलं म्हणजे तुम्ही जे शेती करताय, तुमचे वडील आणि तुमचे आजोबा या तीन टप्प्यात जर तुम्ही गेले तर पिकांची फेरपालट कशी होत होती, हायब्रिडचा उपयोग किती होत होता, जमिनीमध्ये रासायनिक खतांचा वापर किती होत होता, सेंद्रिय कर्ब जमिनीमध्ये किती होतं, या सगळ्या गोष्टी जर बारकाईने पाहिल्या आणि असणारं वातावरण कसं होतं, म्हणजे आत्ताचं जे थंडी जी चांगली पडली यावर्षी, तर अशी थंडी गेल्या वर्षी होती का? तर नाही. 4-8 दिवस थंडी पडते, परत तापमानात वाढते, 4-8 दिवस ढगाळ वातावरण, 4-8 दिवस थंडीचं वातावरण, हे सगळे जे काही बदल आहेत ना, हे आपल्या पिकाच्या उत्पन्नावर किंवा पिकाच्या आरोग्यावर परिणाम करतात आणि हेच आपल्या पिकाच्या काय म्हणतो ना, आपल्या वर्षभराच्या इन्कमला फटका बसतो. मग मित्रांनो, हे का घडतं, तर याचं मूळ काही ना काही अंश आपल्यासोबत. आता तुम्ही म्हणाल मग आपण शेती करायची नाही का, शेती पडीक ठेवायची का, किंवा काय म्हणतो ना क्रॉप रोटेशनच्या नादात आपण कसं नियोजन करायचं. जुन्या काळात वर्षातून दोनच पिकं घ्यायची, कदाचित काही काही शेतीमध्ये एकच पीक व्हायचं, मोठ्याने पाणी द्यायचे किंवा नंतर जरी पाणी आलं होतं तरी पण 6 महिन्याच्या पुढे शेती पिकतच नव्हती आणि मग त्या परिस्थितीत त्यांना ह्या समस्या येत नव्हत्या.
बरोबर.
आणि हे पण खरं आहे की त्यांना या समस्या येत नव्हत्या, पण त्यांचं उत्पादनही तेवढंच होतं. म्हणजे जे काही आज टनेज आपण काढतो त्याच्या निम्म सुद्धा त्यावेळेस ते काढत नव्हते आणि त्यांचं भागत होतं, कारण खर्चच नव्हता. मग या परिस्थितीचा सामना आपल्याला जर करायचा असेल तर त्या जुन्या काळातल्या शेतीतली काही गोष्टी आपल्याला आत्मसात करायला लागतील आणि त्यात म्हणूनच आज या टॉपिकवर आपण चर्चा करतोय की आपल्याला क्रॉप रोटेशनमध्ये काय करायला, म्हणजे पीक फेरपालट जी तर ती कशा पद्धतीने करायची त्याविषयी आज आपण बोलणार आहे. आणि त्यातलं जे मग मुख्य पीक आहे, मला असं वाटतं की आता उन्हाळी हंगामामध्ये मुगाचा विचार शेतकरी करत असतात. त्यातही परत एक अडचण आहे, बरेचसे शेतकऱ्यांना सोयाबीनची हवी, तर कृपया सोयाबीन करू नका.
बरोबर.
सोयाबीनला पर्याय काय? पीक फेरपालट करत असताना आपल्या शेतामध्ये 60-70 दिवस आपल्याकडे आहेत शिल्लक, आपल्याला पुढच्या पिकाचं नियोजन उशीर आहे, तर आता काय करायचं, तर त्यासाठी मूग हा चांगला पर्याय असं मला वाटतं. प्रथमेश यांचं याविषयीचं काय मत आहे ते आपण जाणून घेऊया.
बरोबर. तेजसनी जसं सांगितलं आता की आता पीक फेरपालट करायचे आणि त्याच्यामध्ये कुठल्या पिकाचे नियोजन करायचे.
हो
मागच्या जर 4-5 वर्षाचा जर अनुभव बघितला तर बरेचसे शेतकरी सोयाबीनकडे वळलेत आणि त्यांना असं वाटतं की जर उन्हाळी आपण सोयाबीनचं उत्पन्न घेतलं तर चांगल्या पद्धतीनं फायदा होईल.
हो, वळावे. <laughs>
फायदा होईल, पण कुठे ना कुठे त्याचा जो कालावधी आहे तो जास्त आहे.
हो.
त्याच्यानंतर त्याला जी लागणारी पाण्याची रिक्वायरमेंट आहे ती जास्त आहे आणि त्याच्यामुळं ते आयडियल पीक नाहीये, जे चांगलं पीक नाहीये पीक फेरपालटासाठी.
नाहीये.
पण हवामान बरोबर बरोबर, कारण ज्यावेळी तुमचं टेम्परेचर वाढतं त्यावेळी कुठं ना कुठं सोयाबीनला उत्पन्नावर फटका बसतो आणि त्यावेळी मग आपल्याला जसं पाहिजे तसे उत्पन्न रिटर्न मिळत नाहीत आणि आपल्याला त्याचा तेवढा फायदा होत नाही.
आणि हवामान त्याला हे मानवतच नाही. हा. हो
पण अशा परिस्थितीमध्ये पीक कुठलं आहे तर जसं तेजसने सांगितलं मूग. आणि मूगच का, हा सगळ्यात पहिला महत्त्वाचा विषय, कारण मूग हे डाळवर्गीय पिकातलं पीक आहे आणि ज्यावेळी आपण त्या मुगाची लागवड करतो त्यावेळी कुठे ना कुठे जमिनीमध्ये नायट्रोजन फिक्सेशन होतं.
हो हो
नायट्रोजन फिक्सेशन म्हणजे काय की जमिनीमधला जो नायट्रोजन आहे ते मुळामध्ये गाठी बनतात मुगाच्या आणि ते त्या गाठी जमिनीला ॲडिशनल नायट्रोजन देतात, जेणेकरून त्याच्यामुळे आपल्या जमिनीचा जो पोत आहे तो वाढण्यासाठी मदत होते.
तो सुद्धा.
आणखीन एक दुसरं काय आहे ह्याच्यामध्ये फायदा, मुगाला जास्त पाण्याची गरज लागत नाही, त्याच्यामुळे कुठं ना कुठं आपल्या ज्या जमिनी आहेत त्या चिबाड होत नाहीत, म्हणजे जास्त पाणी द्यायला लागत नाही. साधारणतः 2 किंवा 3 पाण्यामध्ये तुमचं मुगाचं पूर्ण पीक निघू शकतं.
हो
आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या ज्या जमिनी आहेत त्या थंड, जर ग्रामीण भाषेत सांगायचं झालं तर थंड पडत नाहीत, त्याच्यामध्ये ती उबदार आहे, ती जी उष्णता आहे किंवा धग जी आहे ती कायम राहते आणि कुठं ना कुठं आपल्या पुढच्या पिकासाठी ती फार महत्त्वाची गोष्ट आहे. अजून ह्याच्यामध्ये फायदा काय आहे तर बाबा आपण जेव्हा मूग काढतो त्याचा जो पाला आहे तो अजून जमिनीमध्ये पडतो आणि कुठं ना कुठं त्याच्यामध्ये जमिनीचं सेंद्रिय कार्ब आहे ते वाढण्यासाठी मदत होते.
हो सेंद्रिय कर्ब.
तर ह्या विविध अंगाने मूग आपल्यासाठी एक चांगला पर्याय घेऊन येतो, जेणेकरून आपण त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं उत्पादन काढू शकतो. पण आता जर तुम्ही म्हणाल की बाबा ठीक आहे, प्रथमेश आणि तेजस सांगतायत की बाबा मूग लावायचा, पण ह्या टायमिंगला मूग लावायचा कुठला, त्याचं उत्पादन किती येतं, त्याला कुठला एखादा स्प्रे घ्यायला लागतो का, तर त्याच्यावर तेजस कुठली व्हरायटी लावली पाहिजे?
हो, त्याच्या पण आधी एक गोष्ट सांगेल की आता जसं तुलना केली की सेंद्रिय कर्ब वगैरे जमिनीत वाढवायचं, आता जर हे जर तुम्ही करायला गेले तर तुम्हाला कमीत कमी 2 ते 3 ट्रॉली शेणखत लागेल.
हां, बरोबर
2 ते 3 ट्रॉली शेणखताचा जर किमतीचा विचार केला तर ते महागडं जाईल. मग तुम्हाला असं गृहीत धरा की मुगाचं 60 दिवसात उत्पादन अगदी 5च क्विंटल आलं तरी पण तुमचे पैसे वसूल होते.
बरोबर बरोबर,
हा पहिला भाग. मग त्या अनुषंगाने तुम्ही याचा विचार करा. दुसरं काय की पीक फेरपालट आपल्या जमिनीत तुम्ही शेणखत टाकलं म्हणजे फेरपालट होणार नाही.
नाही होणार.
तुम्ही उदाहरण घ्या की एक मिरची पीक काढलं होतं, आता टोमॅटोचं नियोजन करायचं तर पीक फेरपालटमध्ये बसत नाही. कपाशी केली होती, आता भेंडीचं नियोजन करायचं, पीक फेरपालटमध्ये बसत नाही. मग तिथं पीक फेरपालट होण्यासाठी हे मूग तुम्हाला आदर्श पीक राहील. या अनुषंगाने म्हणून आज आपण या व्हिडिओत ही गोष्ट नमूद करतोय. आता जसं व्हरायटीच्या बाबतीत बोलाल तर बाजारात 444 नंबरचा एक वाण आहे, खूप प्रचलित आहे, प्रायव्हेट कंपनीचा आहे. त्यानंतर सरकारी जो वाण किंवा ज्याला आपण विद्यापीठाकडून 139 नंबरचा वाण जो रिलीज झालाय तोही प्रचलित आहे. तर यापैकी एका वाणाचा आपण विचार करू शकता. आणि साधारण 70 दिवसात याचं उत्पादन निघतं.
काही नाही तर 5 ते 8 क्विंटल मला असं वाटतं की उत्पादन सहजासहजी निघून जाईल आणि फार नाही 2 ते 3 पाण्यामध्ये आपण हे उत्पादन काढू शकतो.
डोळे झाकून निघतंय. हो हो. बरोबर.
जे हरभऱ्यासारखं नियोजन म्हणतो तर तेच नियोजन इथं लागू होतं. पण याला एक समस्या आहे मुगाला, तर ती आहे मोझॅक किंवा ज्याला आपण व्हायरस म्हणतो.
बरोबर. बरोबर.
पिवळा पानं पडतात आणि पूर्ण प्लॉट जो आहे आपला पिवळा होऊन जातो. जसं हरभऱ्याला मर रोगाची समस्या आहे तशी मुगाला ही व्हायरसची समस्या आहे.
हं.
पण ही फार घाबरायचं काय कारण नाही, कारण का तर पीक फेरपालट करतो आपण, दरवर्षी मूग त्या शेतामध्ये करत नाही असं गृहीत धरूनच आपण हे नियोजन करतोय, त्यामुळे आपल्याला फार घाबरायचं कारण नाही.
हं. बरोबर.
फक्त एक काम करायचं, मुगाची पेरणी करत असताना त्याला एक साधं कीटकनाशक जे सिस्टमिक आहे, मग ते इमिडाक्लोप्रिड असेल किंवा थायमिथोक्झाम असेल, तर याची प्रक्रिया करा.
हं. हं.
साधारण आपण 4 ते 8 किलो बी जे वापरणार आहे तर याला आपल्याला फार नाही तर 25 ग्रॅम जे काही थायमिथोक्झाम आहे तर ते वापरायचे किंवा 10 ग्रॅम इमिडाक्लोप्रिड वापरायचे. याची प्रक्रिया केली, तुम्ही पेरणी करून द्या, मुगाला रसशोषक किडीचा प्रादुर्भाव सुरुवातीला होणार नाही.
हं.
दुसरं एक काम करायचे, फुलोरा येण्याच्या पूर्वी आपल्याला मावा आणि पांढरी माशी या दोन किडीचं नियंत्रण ठेवायचे आणि याच्या नियंत्रणासाठी सगळ्यात चांगला उपाय जो फ्लोनिकॅमाइड घटक बाजारामध्ये येतो तर तो अर्धा ग्रॅम प्रति लिटर याची आपल्याला एकदा फवारणी करायची.
हं. बरोबर. हं.
जर मावा कीड आली नाही किंवा पांढरी माशी आली नाही, रसशोषक कीड आली नाही तर आपल्या मुगाला मोझॅक किंवा व्हायरस यायची भीती नाही आणि आपल्याला उत्पादन चांगले. मग या दोन गोष्टीचं काम केल्यानंतर आपल्याला बाकी काही नियोजन करायचं नाही. पेरणीच्या वेळेला फक्त एक खताची बॅग, मग ती 10-26-26ची चालेल, 12-32-16ची चालेल किंवा DAPची चालेल, तीनपैकी कोणतीही एक बॅग. जे पांढरी माशी किंवा मावा किडीसाठी जसं आपण नियोजन केलं तसंच अळीसाठी आपल्याला एखादा दुसरा फवारणी आणि भुरी रोग येऊ नये म्हणून गंधक किंवा स्वस्तातले जे काही बुरशीनाशक आहे तेही तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने आपल्याला जर नियोजन केलं तर मला असं वाटतं की कमी कालावधीत चांगलं काय म्हणतो ना पीक फेरपालट आपल्या जमिनीचा पोत सुधारण्यासाठी, आपल्या पिकाचा जो काही पुढे घेणारं जे पीक आहे त्याचा बेवड जमिनीचा जो आहे तर तो चांगला मिळण्यासाठी म्हणून आपण या मुगाचा विचार अवश्य करू शकतो.
आणि जर असं आपल्याला डोक्यात असेल की बाबा आपल्याकडे पाणी नाहीये, लिमिटेड पाणी आहे, तर कसं काय करायचं, तर अशा शेतकऱ्यांसाठी हे योग्य पीक आहे.
हो हो बरोबर,
असं समजून चला की जरी आपल्याकडे 2 पाणी आपण देऊ शकलो तरी आपण त्याच्यामध्ये मुगाचं फार चांगलं उत्पादन काढू शकतो.
करू शकतो. हो
आणि जे पीक तुम्हाला खरीप हंगामात येतं तशा पिकाची आपल्याला अपेक्षा पण नाहीये.
नाहीये, बरोबर,
आणि जे मूग पीक आहे ते उन्हाळी हंगामामध्ये उत्पादन त्याचं जास्त मिळतं, त्याच्यामुळे आपल्याला जे उत्पादन आहे ते जास्त मिळणार आहे. आणि जर तुम्ही बाजारभावाचा विचार केला तर मुगाला तुम्ही कधीही जरी गेला तरी चांगला बाजारभाव मिळणार आहे, हे आपल्याला शाश्वती आहे.
बाजारभाव हे सगळ्यात महत्त्वाचं.
आणि त्याच्यामुळे कुठं ना कुठं आपल्या जो पुढचा येणारा जो खरीप हंगाम आहे त्याच्यासाठी जी भांडवलाची तयारी आहे ती ह्याच्यामधून होऊ शकते.
तर ते होऊ शकतं.
जर समजा तुम्ही ह्याचं जर आपण ॲज अ भांडवल जरी विचार केला की पुढच्या पिकासाठी भांडवल तयार करायचं तर हे एक आदर्श पीक आपल्याला ठरू शकतं. म्हणून बहुउद्देशीय आणि बहु अंगाने आपल्याला चांगलं उत्पादन देणाऱ्या ह्या मूग ह्या पिकाकडे आपण बघू शकतो, जेणेकरून आपल्याला एक पुढच्या हंगामासाठी भांडवल, आपल्या शेतासाठी बिमोड किंवा पीक फेरपालट आणि आपल्यासाठी थोडासा आराम, ह्या सगळ्या गोष्टींचा एकसाथ संगम ह्या पिकातून होऊ शकतो आणि आपल्याला चांगला फायदा त्याचा होऊ शकतो. तर मला वाटतंय असेच विविध प्रकारचे व्हिडिओ जर आपल्याला पाहिजे असेल तर तुम्ही Lokshivarच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. अजूनही जे आपले 80% जे शेतकरी मित्र आहेत ते व्हिडिओ पाहत आहेत पण सबस्क्राईब करत नाही आहेत.
सबस्क्राईब करत नाही.
तर मी त्यांना सर्वांना विनंती करतो की तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवनवीन माहितीचे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला मिळत राहतील आणि आपल्या शेतीमध्ये आपलं उत्पन्न कसं वाढवायचं, आपला